नमस्कार मंडळी and welcome back to my YouTube channel. शुभ सकाळ, शुभ सकाळ. आज आहे पहिली आंघोळ म्हणजे नरक चतुर्दशी आणि ओके, सो आज मी कस
कसा माझा दिवस मी स्पेंड करते ते दाखवणार आहे आणि इथे मी काय बडबड करते आहे मला सुद्धा माहीत नाही आहे. सो ऑफकोर्स मी याबद्दल सांगत असेल की how I am going to spend my day. आणि अ, हा आज आहे पहिली आंघोळ नरक चतुर्दशी, ती मी कशी स्पेंड करणार आहे. सकाळी ऑलरेडी आम्ही सकाळी खूप लवकर उठलो आहे, चार वाजता पाच वाजता उठून आम्ही तयारी केलं आहे, रांगोळ्या काढल्या आहेत, पणत्या लावल्या आहेत छान सुंदर आणि खूप छान वाटतंय ते बघून. आणि ओके, सो बघू आपण कसा डे स्पेंड करतो. सो आम्ही आता फराळ करणार आहोत. टेस्ट. ओके, सो इथे फराळ आहे चकली, अनारसे, बेसन लाडू, करंजी, जी ही जी मी करंजी मी बनवली आहे हाताने, आणि अ, हे आहे चिवडा, शंकरपाळी आणि of course sweet kaju katli. Okay, so let's taste. आणि सगळं आम्ही ॲक्च्युली घरी बनवलं आहे, मोस्ट ऑफ the thing हे सोडून ऑफकोर्स. आणि let's taste it. Hello, so this is my outfit for today. माझं क्यूटचं आउटफिट आहे आणि मी क्यूट हेअरस्टाईल पण केली आहे छोटीशी. आणि आता आम्ही मंदिरामध्ये चाललो आहे गणपतीच्या. So let's go with. आणि इथे आम्ही खूप सारे फोटो काढले आहेत माझ्या फॅन्स फॅन्स नाही सॉरी फ्रेंड्ससोबत आणि कॅन्डिड फोटो काढायचा प्रयत्न चालू आहे. क्यूट. And he like share subscribe करा टू my channel असं बोलते. Thank you Anju.
So आता आम्ही आलेलो मिसळ खायला आणि खूप झणझणीत अशी मिसळ खाल्ली आहे आणि त्याच्यावर छास पिलाय एक ग्लास. खूप बरं वाटलंय आता खाऊन. सो आत्ता घरी पोचली आहे मी. सकाळपासून फिरत होते, म्हणजे मी सकाळी आठ वाजल्यापासून फिरते, आत्ता घरी आले आहे दोन वाजता. सकाळी मी आधी माझ्या मम्मी पप्पांसोबत दिवाळी देवळात गेली, त्यानंतर फ्रेंडसोबत देवळात गेली, त्यानंतर आम्ही खायला गेलो, मिसळपाव खाल्ले, उसाचा रस पिलाय आणि एवढी बाहेर गरमी आहे की मी तर दोन दोन ग्लास उसाचा रस पिला. खूप बरं वाटलं, पण खूप गरमी आहे बाहेर. टॅनिंग लिटरली दिसते मला आता माझ्या फेसवर, बट it's okay, चलता.
सो आता आम्ही आलो आहे बाहेर फटाके फोडायला. Let's see काय मजा करतो. मी खूप एक्सायटेड आहे फटाक्यासाठी.
Thank you so much for watching my vlog, guys. Happy Diwali!